माळशिरस तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गटांची नवी रचना झाली. त्यानंतर स्थानिक राजकारणात मोठा भूकंप झाला आहे. या अंतर्गत माळशिरस, अकलूज आणि श्रीपूर नगर पंचायतीची निर्मिती झाल्यानंतर पूर्वीचे 11 जिल्हा परिषद गट आणि 22 गण आता घटून अनुक्रमे 9 आणि 18 इतके झाले आहेत. गट गणाच्या अदलाबदलीमुळे अनेक दिग्गजांचे पारंपरिक राजकीय गणित बिघडलं आहे. माळशिरस तालुक्यात सध्या मोहिते पाटील गट, जानकर गट आणि भाजप म्हणजेच राम सातपुते गट अशा तिन्ही बाजूंनी मोर्चे बांधणी सुरू आहे. पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेल्या मोहिते पाटील गटानं वर्चस्व गाजवलं होतं, तर जानकर गट भाजपकडून लढत होता. पण पुढे पक्षांतर झाली आणि अदलाबदलीच्या राजकारणात दोघेही एकत्र आले. लोकसभा निवडणुकीतही जानकर मोहिते पाटील युती झाली. पण आता आगामी निवडणुकीत भाजपकडून राम सातपुते गट जोरात खेळी करत असल्यानं मोहिते पाटील आणि जानकर गटाला आपली ताकद दाखवावी लागणार आहे. 2017मध्ये मोहिते पाटील गटानं म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसनं पंचायत समितीच्या 22 पैकी 14 जागा आणि जिल्हा परिषदेच्या 11 पैकी 8 जागा जिंकल्या होत्या. पण नंतर निवडणुका न झाल्यानं प्रशासकाची नियुक्ती करण्यात आली. नव्या गटरचनेनुसार पूर्वीच्या मतदारसंघांची सीमा बदलली गेली आहे. अनेक गावांची अदलाबदल झाल्यामुळे उमेदवारांची नव्यानं मांडणी सुरू झाली आहे. त्यामुळे कोण कोणावर भारी पडणार याची चर्चा आत्तापासूनच सुरू झाली आहे.